स्प्रिंग पास्ता बनवूया मस्त अशा चवीचा, अगदी जिभेवर चव रेंगाळत राहणारा. वाटीभर स्प्रिंग पास्ता घेतला मी, पाणी उकळत ठेवलं, त्यात थोडं तेल आणि मीठ टाकून उकळून घेतलं. आता इकडे तयारी, भरपूर लसूण घेतला, व्यवस्थित फोडणी दिली, बारीक चिरून जिरे मोहरी टाकली, त्याचीही फोडणी दिली. कांदा परतवून घेतला आणि थोडंसं आलंही किसून टाका बरं का त्यात. हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने त्याही परतून घ्या. नंतर त्यामध्ये शिमला मिरची, गाजर, मक्याचे दाणे तेही परतून घ्या. ते परतत आले की लगेच त्यामध्ये टमाटेही टाका अशा पद्धतीने. आता इथे तुम्ही फोडणीमध्ये थोडं बटरही घालू शकता, त्याने टेस्टमध्ये आणखीन फरक पडतो. तर हे बघा अशा पद्धतीने टमाटाही त्यामध्ये परतवून घेऊ. आता थोडे कच्चेच असून द्यायला पाहिजे, तेव्हा तो टेस्टी लागतो बरं का पास्ता.
आता व्यवस्थित चाळणीमध्ये निथरत ठेवा, असे मोकळे मोकळे करा. त्यात काही वर पाणी टाकलं पाहिजे असं काही नाही, तो असंही मोकळा होईल. हा गव्हाच्या पिठाचा पास्ता आहे आणि मी छायाकार्ट डॉट कॉमवर मागवलेला आहे. माझे बरेच पदार्थ त्यावरच मागवलेले असतात. तर हे बघा मस्त व्यवस्थित सगळं काही परतवायचं झालं. आता त्यात मी थोडी हळद टाकली. आता ह्या पॉईंटला तुम्ही यात थोडंसं लाल तिखटही टाकू शकता, तुम्हाला जर हवं असेल थोडंसं स्पायसी तर. इथे मी सोया सॉस टाकला, इथे एक ते दीड चमचा, आणि नंतर रेड चिली सॉस टाकला. आपला जो नेहमीचा केचप असतो तोही दोन चमचे टाकला. हा ग्रीन चिली सॉस तोही थो थोडासा टाकला. येथे पास्ता मसालाही टाकून घेतला त्याच मिश्रणमध्ये, तेही व्यवस्थित परतून घ्या. असं ग्रेव्ही अशी दिसायला लागलेली आहे बघा आता मस्त. आणि आता त्यामध्ये पास्ता घालून घ्या. आता येथे मी मिठाचा वापर अजिबात करणार नाही, कारण हे सगळे निरनिराळ्या प्रकारचे सॉस टाकले आहे, त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतंच. पण तुम्हाला जर हवं असेल टेस्ट घेऊन तर तुम्ही टाकू शकता. मस्त असा मिक्स करून घ्या. हे बघा अशा पद्धतीने. ह्या आधी मी एक पेनी पास्त्याचा पण व्हिडिओ टाकलेला होता इंस्टाग्राम फेसबुक पेजवर, तो पण सर्वांना आवडला. अशाच सोप्या पद्धतीने त्यात मक्याचे दाणे घातले ना की टेस्टमध्ये आणखीन फरक पडतो, आणि अशा प्रकारचे सगळे सॉस घातल्यावरही टेस्टमध्ये फरक पडतो. आणि महत्त्वाचं म्हणजे गव्हाच्या पिठाचे जर पास्ता असला तर ते चांगलंच की नाही आरोग्याला. मस्त कोथिंबीर टाकून भरपूर मोठा गॅस करून असं चांगला आवाज आला पाहिजे चरचर, त्या पद्धतीने गरम गरम मस्त सर्व करा. छान असा आरोग्यदायी पास्ता लहान मुलांनी खाल्ला तरीही चालेल, वयस्करांना दिला तरीही चालेल, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. तेव्हा मैत्रिणींना रोज अशीच यूट्यूबवर छान छान व्हिडिओ असतात, छोटे छोटे असतात, बघता का बघत जा. आणि इंस्टाग्राम फेसबुक पेजवरही छोटे छोटे असतात डेली, नवीन दिवस नवीन रेसिपी, तर बघत जा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. इंस्टाग्राम फेसबुक पेज पण फॉलो करा, तेथेही छान छान रेसिपी असतात रोज, ते बघत जा. रोज बारा ते साडेबाराच्या दरम्यान मी इन्स्टावर छान छान छोटे छोटे व्हिडिओ टाकते, तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना ते फार आवडतात.